आई येते, त्या लेकराला जवळ घेते आणि रडणारं मूल लगेच रडायचं थांबतं. एवढे अनंत उपकार आईचे.
ऐसी कळवळ्याची जाती जाती, ऐसी कळवळ्याची जाती.
ऐसी कळवळल्याची दाती करी लाभावी न प्रीती. जगाच्या पाठीवरती स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. कधीतरी त्या आईसाठी आपण एक दिवस राखून वेळ काढावा, विचार करावा. एखाद्याला वाईट असं वाटत असेल, आई वडिलांनी आपल्यासाठी काही नाही केलं, त्यांनी फक्त 2 किलोचा दगड पोटाला बांधावा आणि हा सप्ताह संपेपर्यंत गावात फिरावं, म्हणजे कळेल 9 महिने 9 दिवस ओझं वाढवण्याचं काय कष्ट असतात. बिचारे आई नुसती पोटात बाळ घेऊन राहते का? घरातली सगळी कामं करते. एक वेळ स्वतःच सगळं संगोपन विसरून जाते. मला काय करायचं याच्यापेक्षा माझ्या लेकराचं काय करायचंय याच्यासाठी आई दिवसातील 24 तास राब राब राबत असते. कदाचित या जगातील सगळ्यात जास्त पगार कुणाला मिळावा असा जर प्रश्न कुणी विचारला तर कोण म्हणतील इंजिनियरला द्या, कोण म्हणतील समाजसेवा करणाऱ्या डॉक्टरला जास्त पगार द्या, कोण म्हणतील राजकारण्याला तर किती द्यावं तेवढं कमी आहे. पण मी म्हणेन सगळ्यात जगातील जास्त पगाराचा हकदार कोण असेल तर ती आई आहे. कारण तिला टाइम लिमिट नाही आहे. दिवसातील 24 तास काम करतात असं कुठला इंजिनियर दाखवा, तो 12 तास काम करतो आणि 12 तास झोपतो. पण 24 तास संसारासाठी कष्ट करणारी आईच फक्त शेवटच्या श्वासापर्यंत लेकराचा उद्धार करू शकते. आणि म्हणून तुका म्हणे माय बापे अवघी देवाचीच रूपे. या जगामध्ये आयुष्यात जर आपलं कोण असेल, नंबर 1 देव आणि नंबर 2 आपले आई वडील. याच्यापेक्षा आपलं कोणी नाहीये. नाही कुणाचे कुणी तुझे नव्हे रे कोणी, अंतिम जासी एकल्या प्राण्या माझे माझे म्हणून लोक सहज बोलवून फसवतात हो. या जगात आपलं चांगलं व्हावं असा विचार करणारा कोणी नाही. तुमचं चांगलं व्हावं असा विचार करणारा फक्त तुमच्या घरामध्ये असणारे जिवंत देव. 1 नंबर आई आणि 2 नंबर वडील. आणि म्हणून त्यांचे अनंत उपकार सांगू लागलो. या जगामध्ये आईचे उपकार अनंत आहेत, वडिलांचे अनंत उपकार आहेत. आणि म्हणून छान प्रमाण दिलं महाराजांनी. हा
करीला विन प्रीती करी लाभा. आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार. जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आधार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आधार.
वा वा.